ब्लाऊज शिवून झाल्यावरती हे कुत कतरण जे उरतात, तुकडे जे उरतात क-, कपड्याचे, त्याचा वापर करून आज आपण खूप छान असे दोन सुंदर कुशन कवर बनवणार आहोत. एक गोल आणि एक चौकोनी असे दोन कुशन कवर बनवणार बनवणार आहोत. ह्या प्लेटचा जो गोलाकार आहे तो साडेदहा इंचाचा आहे, तर तुम्ही ह्यापेक्षा मोठंही बनवू शकतात. फक्त तुम्हाला राऊंड जो आहे तो तुम्ही कोणत्याही मापाचा घेऊ शकतात, मोठा छोटा कोणताही राऊंड तुम्ही ह्या इथे वापरू शकतात. मी इथे असा साडेदहा इंचाचा राऊंड जो आहे तो मी इथे घेतलेला आहे. याचा डायमीटर जे आहे ते साडेदहा इंच आहे. ते अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मार्क करायचं आहे. मार्क केल्यानंतर आपल्याला पट्टीच्या सहाय्याने इथे एक रेष अशी मारून घ्यायची आहे, ओढून घ्यायची आहे रेष. त्यानंतर परत आपल्याला एक फोल्ड करायचं आहे दुसऱ्या बाजूने सरळ आणि असं प्लसचं साईन जे आहे ते तयार होतं. त्यानंतर आपल्याला दोन तीन अशा साईडने आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला स्टार जो आहे तो असा बनवून घ्यायचा आहे. असं जे आहे ते आपल्याला ड्रॉ करून घ्यायचे आहेत लाईन्स अशा पद्धतीने. दोघंही याच्यावर अशाच पद्धतीने आपल्याला जे आहे ते लाईन जे आहेत ते अशा ओढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी इथे प्रेस करून घेतलेलं आहे. तर ह्या पद्धतीने मी दोन्ही सा दोन्ही कपड्यावर मी अशा लाईन ज्या आहेत त्या मारून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने डबल फोल्ड करायचं आहे. आणि इथे आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. टीप जी आहे ती एकदम काठावरती मारायची आहे, अजिबात मार्जिन न सोडता आपल्याला इथे जे आहे ते एक टीप मारून घ्यायची आहे. बघू शकता मी इथे टीप मारून घेतलेली आहे एकदम काठावरती. परत दुसरी जी लाईन आहे ती अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. तिसरी लाईन अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही दोघंही भाग जे आहेत ते मी इथे शिवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला एवढा भाग ओपन ठेवायचा आहे आणि सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे. त्यानंतर आजूबाजूने छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत, म्हणजे हा कपडा जो आहे ते जेव्हा आपण सरळ करू तेव्हा तो गोलाकारमध्ये असतो, त्यामुळे आपल्याला इथे छोटे छोटे नॉचेस देऊन असा कपडा आतून बाहेर सरळ भाग जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. व्यवस्थित बनवायला खूप सोपं आहे, खूप क्विक बनतं, पाचच मिनिटात हे तयार होतं. नक्कीच ट्राय करून बघा. दोन वेगवेगळ्या प्र प्रकाराचे आपण वेगवेगळ्या आकाराचे आपण इथे कुशन कवर बनवणार आहोत. तर इथे जे आहे ते मी कुशन कवर जे आहे कुशन जे आहे ते कवर जे आहे ते बाहेर काढून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्या कतरण मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. तुम्ही इथे कापूससुद्धा टाकू शकतात, पण माझ्याकडे इथे बरंचसं कतरण आहे ते मी इथे याच्यामध्ये टाकून घेणार आहे. हळूहळू याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थोडं प्रेस करत चालायचं आहे, अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. आणि मग आपल्याला कतरण जे आहे ते याच्यामध्ये टाकून आणि आपल्याला हे क्लोज करून घ्यायचं आहे सुई धाग्याच्या मदतीने. बनवायला खूप सोपं आहे आणि आपल्या फेकणाऱ्या ज्या वस्तू असतात त्या वस्तूंचाच वापर करून आपण खूप सुंदर सुंदर अशा वस्तू ज्या आहेत त्या आपण घरीच बनवू शकतो. एकही रुपया खर्च न करता मी हे बनवलेलं आहे. बघू शकता तुम्ही, मी काहीही इथे विकत आणलेलं नाही आहे. जर तुम्हाला कतरण नसेल टाकायचं, जुने कपडेसुद्धा तुम्ही यामध्ये टाकून हे बनवू शकता किंवा तुम्ही कापूस पण आणू शकतात बाहेरून.
आणि तेही तुम्ही यामध्ये फिल करून असे कुशन कवर जे आहे ते छान छान असे बनवू शकतात. बघू शकता मी ते शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर आकार जो बघा किती सुंदर दिसतो. त्यानंतर मी एक बटन घेतलेलं आहे. बटन यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. इथे जे आहे ते मी सुई आतमध्ये टाकून घेत आहे. पहिले सुई अशी आतमध्ये टाकून घ्यायची आहे, नंतर बटन जे आहे ते वरती अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. किती सुंदर टाकाऊपासून टिकाऊ वस्तू जी आहे ती मी बनवलेली बनवली आहे. आवडलं तर एक लाईक नक्की करा. आता आपण चौकोनी जो कुशन असतो त्याचा आपण कवर बनवूयात. स्टँडर्ड मेजरमेंट जे असतं याचं सोळा बाय सोळा इंच असतं, पण हा हा जो कुशन कवर आहे तो छोटा आहे थोडासा एक इंचाने, पंधरा इंच पंधरा बाय पंधरा इंचाचा हा कुशन कवर आहे. तर मी एक एक इंच सगळ्या बाजूने एक्स्ट्रा घेणार आहे. तर मी ते सोळा बाय सोळा इंचाचा एक पीस घेतलेला आहे. तुकडा घ्यायचा आहे कपड्याचा आहे. त्यानंतर ते सेंटरवरती असं मार्क करायचं आहे. मार्क केल्यानंतर आपल्याला पट्टीच्या साहाय्याने आपल्याला इथे स्केलच्या साहाय्याने आपल्याला इथे अशा पद्धतीने तिरकस जी आहे ती लाईन अशी ड्रॉ करायची आहे. दोन दोन इंचाचं अंतर सोडून आपल्याला अशी एक लाईन जी आहे ती अशा मारून घ्यायची आहेत. छोट्या मोठ्या कशाही लाईन ज्या आहेत त्या मारायच्या आहेत. म मध्य म्हणजे दोन रेषांमध्ये आपल्याला दोन दोन इंचाचं अंतर सोडून द्यायचं आहे आणि मग आपल्याला पट्टीच्या साहाय्याने अशा रेषा ज्या आहेत त्या मारून घ्यायच्या आहेत. मध्ये मी सरळ एक रेष मारलेली आहे. त्यानंतर कोपऱ्याला जी आहे ती तिरकस एक मोठी रेष मारलेली आहे. त्यानंतर परत एक छोटी रेष मारायची आहे आणि अशा रेष ज्या आहेत मारलेल्या आहेत आपण तिथे अशा पद्धतीने कपडा पकडायचा आहे. असा कपडा पकडून आपल्याला इथे काठावरती आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. नंतर परत आपल्याला दुसरी जी लाईन आहे ती तिच्यावरती तो कपडा आपल्याला असा पकडायचा आहे आणि इथे सुद्धा आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. परत आपल्याला तिसरी लाईन पकडायची आहे, तिथे सुद्धा आपल्याला अशा काठावरती असं पकडून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. सगळ्या लाईनीवरती आपल्याला अशाच पद्धतीने असं पकडून आपल्याला इथे टिपा मारून घ्यायच्या आहेत. एकदम काठावरती टिपा मारायच्या आहेत, अजिबात मार्जिन न सोडता आपल्याला अशा टिपा ज्या आहेत त्या मारून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही इथे जे आहे ते मी व्हाईट दोऱ्याने शिवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला दिसेल, बाकीच्या मी लालच दोऱ्याने शिवलेल्या आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही दोन्ही साईडने हा कपडा जो आहे तो वापरू शकतात. त्यानंतर मी दुसरा पीस जो आहे तो घेतलेला आहे. याचं जे मेजरमेंट आहे ते एकवीस बाय एकवीस इंच आहे, एकवीस बाय सोळा इंच आहे सॉरी. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हा कपडा जो आहे तो ठेवायचा आहे. यापेक्षा मी या या सोळा इंचापेक्षा मी तीन इंच मी एक्स्ट्रा कपडा जो आहे तो घेतलेला आहे. त्यानंतर कपड्याची सरळ बाजू जी आहे ते एकावरती एक ठेवायची आहे आणि तिन्ही बाजूने शिवून घ्यायचं आहे. आधी आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे कपडा. दोन्ही कपडे जे आहेत ते वरती जे आहेत ते अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे कपडा. मी दोन्ही कपडे फोल्ड करून अशा पद्धतीने तिन्ही बाजूने ते शिवून घेतलेला आहे. त्यानंतर वरचा कपडा जो आहे तो एक्स्ट्राचा आपण तीन इंच एक्स्ट्रा घेतलेला होता तो इथे साईडने आपल्याला टिपा मारून घ्यायचे आहेत. मी दोन्ही साईडने टिपा ज्या आहेत त्या मारून घेतलेल्या आहेत. त्यानंतर हे जे कोपरे असतात, कोने असतात ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. म्हणजे कपडा जो आहे तो आपण बाहेर काढताना सरळ करताना म्हणजे कोने आहेत ते व्यवस्थित बाहेर येतील.
त्यासाठी कोपरे जे आहेत ते असे बाहेर काढून घ्यायचे आहे आता आणि एखाद्या टोकदार वस्तूने हे जे आहे ते बाहेर काढून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथे कुशन कवर तुम्हाला कुशन जे आहे ते आतमध्ये टाकून दाखवते. खूप सुंदर आहे बनवायला. या पद्धतीने वेगळ्या पण डिझाईन आपण बनवू शकतो. जर तुम्हाला बघायच्या असतील याच्या वेगवेगळ्या डिझाईन तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी त्याचा व्हिडिओसुद्धा अपलोड करेल. प्लेन किंवा प्रिंटेड कपड्याने पण बनवू शकता, पण प्लेन कपड्याचा खूप छान दिसतं. तुम्हाला दोघांपैकी कोणती आयडिया आवडली आणि कोणती डिझाईन आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आणि हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला युजफुल वाटला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.